नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. इथं हे बघा, एक नाही तीन तीन जांभळाची झाडं आहेत आणि या झाडांना दरवर्षी खूप जांभळं येतात. बघा, मोठी झाडं आहेत ते, पण ते अशीच पडतात, त्याचं काही खाण्यासाठी उपयोग होत नाही. शहरात काही ते झाडाचं काही महत्त्वच नाही, पण खेडेगावात एक एक जांभळ हे उपयोगी येतं. आणि बघा या बिया, या बघा, ह्या आता मस्त उगतायत. बघा मस्त रोप तयार झालं ना, पण हे मी नेणार आहे. हे बघा, इथं इथं दिसतंय किती हे रोप आहेत, खूप मस्त रोप आहेत. बघा जवळ बघा. तर हे मी नेणार आणि यांना माझ्या नर्सरीमध्ये मोठं करणार आणि मी तर लोकांना देतोच. तर मित्रांनो, अशी झाडं की जे आपल्याला उपयोगी आहेत, त्यांची कदर करा, त्यांची जतन करा. आणि खरंच ही औषधी वनस्पती आहे जांभूळ म्हणजे, तर मस्त त्यांची रखवाली करूया, बरोबर. आणि रखवाली करणं ही ही काही अशीच गोष्ट नाही, प्रत्येकाला ती जमत नाही, तर जमवायला पाहिजे पुढच्या पिढीसाठी, आपल्या लेकरांसाठी, आपल्यासाठी सुद्धा. हे जांभूळ म्हणा, कोणताही वृक्ष म्हणा, हे आपल्याला प्राणवायू देतं, फळं देतं, निसर्गाचं संतुलन करतं. निसर्ग म्हणजे एक आपल्याला अशी प्रॉपर्टी आहे आपली की ती खूप काही देते, पण आपण काही देतो का त्याला? निसर्गाला देतो? मग निसर्ग देव म्हणायचा आणि निसर्ग देवाला नमस्कार करून रोज या निसर्गाबद्दल विचार करायचा की जेणेकरून आपण काहीतरी चांगलं करूया. ओके, चला तर धन्यवाद.